नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज पंचवीस जून दोन हजार पंचवीस रोजचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रातील हरभरा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती बार्शी या ठिकाणी अवकालेले दोनशे क्विंटल जास्तीत दर पाच हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती कारंजा या ठिकाणी अवकालेले पाचशे पन्नास क्विंटल जास्तीत दर पाच हजार सहाशे नव्वद रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार सहाशे नव्वद रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती चोपडा जळगाव या ठिकाणी अवकालेली शंभर क्विंटल जास्तीत दर सहा हजार एकशे नव्याण्णव रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार रुपये क्विंटल जात आहे बोल्ड हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती दिग्रस यवतमाळ या ठिकाणी अवकालेली तीस क्विंटल जास्तीत दर पाच हजार सहाशे तीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार सहाशे वीस रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा.